नमस्कार मंडळी, मोगरा हे अनेकांच्या आवडीचे फूल आहे. मोगऱ्याचा लांबूनच सुगंध आला तरी आपल्याला मनोमन छान वाटतं आणि परत परत तो सुगंध घ्यावासा वाटत असतो. आपल्या घरातील बागेत गुलाब, जास्वंद, झेंडू, सदाफुली हे रोपं असतातच. त्याचप्रमाणे मोगऱ्याचंही एखादे रोप हे आपण आवर्जून लावतो. यामध्ये बघा, साधा मोगरा, डबल मोगरा, त्याचबरोबर बटमोगरा, मदनबाण असे मोगऱ्याचे बरेच प्रकार जे आहेत तर ते असतात आणि त्याचपैकी एखादं झाड हे आपल्या घरी लावलेलं असतं. मोगऱ्याला कधी कधी भरभरून फुलं येतात, पण काही वेळा मोगऱ्याची नुसती पानंच दिसतात आणि फुलं येईनाशी होतात. नेहमी फुले असणाऱ्या एखाद्या रोपाचा फुलं अचानक जर कमी झाले तर आपल्या मनामध्ये एक घालमेल सुरू होते की या रोपाला फुलं का येत नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. अशा वेळी नेमकं काय करायचं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. अशा वेळी मोगऱ्याला भरपूर फुलं येण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय आपण घरच्या घरीच करणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरी असणाऱ्या मोगऱ्याच्या झाडाला वर्षभर फुलं येतील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर पहा, हे माझ्या घरी असणारं मोगऱ्याचं झाड आहे. याला कशा पद्धतीने मी फुलं येण्यासाठी तयार केले आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोगऱ्याच्या झाडावरती वाळलेल्या आणि सुकलेल्या ज्या फांद्या असतात, ज्या काड्या असतात, तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. या आपण जे झाडांना खत टाकतो, पोषण तत्व जे असतं, तर ते वाळलेल्या फांद्या ज्या आहेत तर त्या देखील घेत असतात आणि यामुळे सुद्धा झाडाची ग्रोथ जी आहे तर ती होत नाही. तुम्ही बघू शकतात हे झाड किती छोटं आहे, परंतु या झाडावरती भरपूर अशी वाळलेली फांदी आहेत, काड्या आहेत, तर त्या अशा पद्धतीने आपल्याला कैचीने काढून घ्यायच्या आहेत. जेव्हा झाडाला फुलं येतात, फुलं येऊन गेल्यानंतरनं तिथली जी फांदी आहे तर ती थोडीशी सुकते, तर ती आपल्याला अशा पद्धतीने कैचीने काढून घ्यायची आहेत, जेणेकरून त्याच जागेवरती नवीन फुलं येण्यासाठी पानं, कळ्या ज्या आहेत तर त्या तयार होतात. यामुळे मोगऱ्याचं झाड जे आहे तर ते झुपकेदार होतं. फक्त एक फांदीसहित ते वाढत जात नाही, संपूर्ण झाडाची ग्रोथ जी आहे तर ती होत असते. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी थोडीशी वाळलेली काडी होती तर ती कट केली आणि त्याच्या साईडनेच असे छोटेसे दोन पानं जे आहेत तर ते आलेले आहेत. तर इथेच मोगऱ्याचं फूल जे आहे तर ते येणार आहे. अगदी त्याच प्रकारे सर्व फांद्या मी जिथं कट केल्या तिथे साईडनेच छोटे छोटे तुम्हाला दोन पानं दिसत असेल तर ते पानं आल्यानंतरनं तिथेच फुलं जे आहे तर ती येतात. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे.
इथे सुद्धा तुम्ही बघू शकतात अगदी छोटी छोटी पानं जी आहेत तर ती आलेली आहेत. अशा पद्धतीने आपल्याला झाडाची कटिंग जी आहे तर ती करायची आहेत, जेणेकरून झाड जे आहे तर जास्त झुपकेदार होतं. यानंतर ना काय करायचं आहे, आपल्याला झाडाची जी माती आपण टाकतो तर ती माती तुम्हाला अशी मिक्स करायची आहे. महिन्यातून दोन वेळा तुम्हाला माती जी आहे तर ती अशी खालीवर करून घ्यायची आहे, जेणेकरून झाडाची मुळं जी आहे तर ती थोडीशी वर येतात आणि वर आल्यानंतरनं त्याला थोडासा सूर्यप्रकाश मिळत असतो आणि यामुळे आपण जे खत पाणी टाकतो तर ते खत पाणी झाडाला व्यवस्थित जातं आणि झाडाची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला मदत होते. आता मी माझ्या घरी असणाऱ्या झाडांना कुठलं खत वापरते तर हे गार्डन बूस्टर जे आहे तर ते मी टाकत असते. याने झाडाची ग्रोथ जी आहे तर ती खूप छान होते. शंभर टक्के ते सेंद्रिय आहेत आणि कंप्लीट न्यूट्रिशन आहे ते झाडांसाठी. तर तुम्ही हे खत वापरू शकता किंवा इतर कुठलं तुम्ही वापरत असेल तर तेही वापरू शकता. तर हे जे खत आहे तर हे आपल्याला महिन्यातून दोन वेळा झाडांना टाकायचंच आहे. ते कसं टाकायचं आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला झाडांसाठी युरिया, फॉस्फरस, त्याचबरोबर कोंबड खत, शेणखत ह्या जरी भेटले तर हे खतसुद्धा तुम्ही टाकू शकता. या खताने सुद्धा झाडाची ग्रोथ जी आहे तर ती खूप जास्त होते. त्याचबरोबर मोगऱ्याच्या झाडाला पाणी जे आहे ना ते खूप जास्त प्रमाणामध्ये लागतं. म्हणजे झाडाची माती जी आहे ना ती नेहमी ओलसर असायला हवी, असं पाणी जे आहे तर ते झाडाला टाकायचं, जेणेकरून झाडाची ग्रोथ जी आहे तर ती चांगली होते आणि जास्तीत जास्त फुलं जे आहे तर ती येत असतात. आता हे खत टाकून झालेलं आहेत आणि यानंतरनं घरातल्या अशा कोणत्या वस्तू आहेत त्या झाडांना टाकायच्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपण नेहमी राईस किंवा डाळ ही बनवत असतो आणि जेव्हा आपण हा तांदूळ धुतल्यानंतरनं जे तांदळाचं पाणी निघतं व्हाईट रंगाचं तर ते पाणी आपण टाकून देत असतो. परंतु या पाण्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पोषण तत्व असतं आणि हे झाडांची वाढ होण्यासाठी खूप जास्त प्रमाणामध्ये मदत करत असतं. यामुळे जेव्हा जेव्हा आपल्या घरी भात बनेल तेव्हा आपण तांदूळ हा स्वच्छ केल्यानंतरनं जे पाणी निघतं तर ते पाणी तुम्हाला आवर्जून झाडांना द्यायचं आहे, फेकायचं नाही. तसेच आपल्या घरी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा डाळ ही बनतेच, तर ती डाळ जेव्हा आपण स्वच्छ करतो त्या डाळीचं जे पाणी निघतं तर ते पाणीसुद्धा झाडांची ग्रोथ करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. हे पाणी टाकल्याने झाडांना जास्तीत जास्त फुलं येतात, तसेच झाड हे सुकत नाही. म्हणून जेव्हा कधी तुम्ही डाळ भात जेव्हा तुम्ही बनवाल त्यावेळी ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे.
आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला झाडांना टाकायचं आहे. झाडांना पाणी टाकण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, झाडाची जी माती असते तर ती थोडीशी खालीवर करून घ्यायची आणि यानंतर हे पाणी टाकायचं. तर हे पाणी किती टाकायचं, तर हे पाणी तुम्ही कितीही टाकू शकता. जेव्हा जेव्हा तुमच्या घरी भात बनवला जाईल किंवा डाळ बनवली जाईल तर त्याचं जे पाणी आहे तर ते पाणी निघाल्यानंतरनं ते तुम्हाला अशा पद्धतीने झाडाला टाकायचं आहे. फक्त मोगऱ्या झाडाला नाही तर तुम्ही गुलाब, जास्वंद किंवा इतर कुठली फुलं झाडं असेल, फळं झाडं असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हे जे पाणी आहे तर ते टाकू शकतात. आता हे पाणी टाकल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवणार आहे की फक्त पंधरा दिवसामध्येच झाडाची ग्रोथ जी आहे तर ती कशी झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, हे ते झाड ज्याला आपण खत टाकलं होतं त्याच्या फांद्या कट केल्या होत्या आणि त्याला आपण डाळीचं आणि तांदळाचं पाणी टाकलं होतं. याचं खोड जे आहे तर ते देखील बघा किती जाड असं झालेलं आहे. फांद्यासुद्धा त्याच्या जाडसर झालेल्या आहेत आणि झाडाची ग्रोथसुद्धा झालेली आहे आणि झाडांना भरपूर अशी फुलं आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरी असणाऱ्या झाडांवर असे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. करून पहा, नक्कीच तुमच्या घरी असणाऱ्या झाडाला वर्षभर फुलं येत राहतील आणि झाडाची ग्रोथ देखील अगदी चांगली आणि भरभरून अशी होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.